तब्बल 30 वर्षांनंतर या राशींचं टेन्शन संपणार. मंगळ शनीचा पॉवरफुल योग. ज्योतिषशास्त्रानुसार सध्या ग्रहताऱ्यांच्या मोठमोठ्या हालचाली पाहायला मिळत आहेत, ज्यामुळे वेगवेगळे योग तयार होत आहेत. हे योग तयार झाल्याने देशविदेशात विविध घडामोडी तसेच अनेकांच्या जीवनात मोठे बदल देखील घडून येत आहेत. असाच एक शक्तिशाली योग सध्या 30 वर्षांनंतर घडून येत आहे. मंगळ आणि शनीने हा पॉवरफुल योग बनवला असून याचा परिणाम विविध राशींवर होत आहे, ज्यापैकी 3 राशी भाग्यशाली ठरत आहेत, ज्यांना आयुष्यात मोठे सरप्राईज मिळणार आहे. जाणून घ्या तब्बल 30 वर्षानंतर मंगळ शनीचा पॉवरफुल समसप्तक योग. ज्योतिषशास्त्रानुसार धैर्य, शौर्य आणि ग्रहांचा सेनापती म्हटला जाणारा मंगळ सध्या अशा स्थितीत आहे की तो शनीकडे तोंड करून आहे, ज्यामुळे मंगळ शनी एकत्रितपणे समसप्तक योग तयार करत आहेत, जे काही लोकांसाठी खूप शुभ आहे. मंगळ सध्या कन्या राशीत आहे आणि शनी मीन राशीत आहे. मंगळ 28 जुलै रोजी कन्या राशीत प्रवेश केला आणि 13 सप्टेंबरपर्यंत कन्या राशीत राहील, ज्यामुळे या राशींच्या लोकांचे भाग्य उजळणार आहे. या 3 राशींचे टेन्शन संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ आणि शनीची अशी स्थिती समसप्तक योग तयार करत आहे, जी काही राशींसाठी शुभ आहे आणि काहींसाठी अशुभ आहे. 3 राशींच्या लोकांसाठी हे योग करिअरमध्ये पदोन्नती देईल, उत्पन्न वाढवेल आणि आदर देईल. जाणून घ्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. तूळ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांसाठी मंगळ आणि शनीचा समसप्तक योग फायदेशीर ठरेल. नशीब तुमच्यासोबत असेल. धनलाभाचे योग आहेत. काम सहज होईल. अध्यात्मात रस वाढेल. जर कोर्टात केस असेल तर निकाल तुमच्या बाजूने येऊ शकतो. वाढलेले धैर्य आणि शौर्य तुम्हाला शत्रूंवर विजय मिळवण्यास मदत करेल. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीसाठी मंगळ आणि शनीचा समसप्तक योग कुंभ राशीच्या लोकांना विशेष फायदा देईल. भगवान शनिदेव कुंभ राशीचे स्वामी आहेत आणि ते या लोकांना प्रगती, संपत्ती, कीर्ती देतील. नोकरीत परिस्थिती मजबूत असेल, तुमचे उत्पन्न वाढेल. अचानक आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ आणि शनीचा समसप्तक योग धनुराशींच्या लोकांसाठी देखील अनुकूल परिणाम देईल. नोकरी आणि व्यवसायात फायदेशीर परिस्थिती निर्माण होईल. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. मुलांकडून आनंद मिळेल. मालमत्ता, गाडी खरेदी करण्याची शक्यता आहे.